आपलं MN news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या बारामतीमध्ये जे खरे स्वच्छता दूत म्हणता येतील अशा कर्मचाऱ्यांसोबत आपण आहे. बारामतीमध्ये जी स्वच्छता दिसते, जे स्वच्छ सुंदर बारामती सांगितले जाते, जे ज्यांच्या खांद्यावर आहे जी जबाबदारी आहे, ते कंत्राटी कर्मचारी आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी त्यांची जी दिवाळी ही कशी पद्धतीने ते साजरे करणार आहेत आपण त्यांना विचारणार आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार सर, माझं नाव आकाश शिंदे आहे. मी गेल्या बऱ्याच वर्षापासून मी काम करत आहे, पण बोनस वगैरे काही मिळालेलं नाही. आता कॉन्ट्रॅक्ट आलेले कमीत कमी 4 वर्ष झालेले आहेत सर.
4 वर्षात एकदा पण नाही मिळाला.
एकदाही बोनस मिळालेला नाहीये, कारण की काम करणारे हे लोक सगळे सामान्य आहेत आणि ह्यांच्या हक्कासाठी कोण लढणार पण नाहीये. नागरिक फक्त एवढाच म्हणतो की घंटा गाडी का आली नाही, हे प्रश्न आम्हाला केले जातात. पण कुठलाही नागरिक आतापर्यंत आम्हाला बोलला नाही की तुमच्या समस्या काय आहेत, तुम्हाला कोणी मेडिकल आहे का, किंवा कुठल्या ESI मिळतो का, PF मिळतो का, तुमचे कुठल्या गोष्टी तुमच्या अडचणी आहेत त्या आम्हाला सांगा. असा नागरिक कोणताही नाही आणि कोणताही नगरसेवक नाही. आणि आज काल 2 दिवसापूर्वीमध्ये ते कोणाचा वाढदिवस होता, सुनेत्राताई पवार यांचा वाढदिवस होता ना, त्यामध्ये मोजक्यात 10 बाया बोलावल्या असतील, त्यांना मिठाई दिल्या.
म्हणजे कर्मचारी का?
हा कर्मचारी म्हणजे त्यांना मिठाई दिली.
कर्मचारी
म्हणजे हे कामगार नाहीत का? आम्ही बारामती स्वच्छ करत नाहीये का? आता मला तुम्ही सांगा साहेब की 10,000 रुपयामध्ये कोणता व्यक्ती ह्याच्यामध्ये खुश आहे आणि कोणत्या व्यक्तीने दिवाळी साजरी केलेली आहे की किंवा कोणत्या व्यक्तीने कपडे घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये कोणच असा नाहीये की 10,000 रुपयामध्ये त्याच्यात त्यांनी फॅमिलीला कपडे घेतलेत का काय. आता ते 10,000 रुपये पगार झालेला आहे, पण प्रत्येकी व्यक्तीचे हप्ते आहेत.
पगार किती आहे तुम्हाला?
कमीत कमी 10,000 रुपये पगार आहे.
PF ESI?
PF ESI कधीतरी पडतो. आता काही मुलांचे PF ESI पडतात, काही मुलांचे पडत नाहीत.
त्याची विचारणा होती का नाही?
काही नाही, कोणी आमच्या बाजूने नाहीये सर, कारण की जे कामगार आहेत ते सगळे सामान्य आहेत. त्यांचा जो बोलतो त्याचा आवाज दाबला जातो, बाहेरच्या लोकांना पाकिट दिलं जातं. अशा म्हणजे गोष्टी कानावर आलेल्या आहेत.
म्हणजे तुमचं
म्हणजे कन्फर्म मी बोलू पण शकतो.
आम्हाला विचारायचंय काय की हे कॉन्ट्रॅक्ट आल्यापासून अनेक वेळा आंदोलन झाले नगरपालिकेसोबत, मग ते आंदोलन होऊन मग त्याच्यातून तुम्हाला मग काय बेनिफिट, फायदा काय मिळाला त्याचा?
झालेलं आहे सर, काही फायदा मिळालेला नाही. पत्रकार बऱ्याच वेळा आम्ही उपोषण केलं, प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी केल्या, पण काही त्याचा फायदा झालेला नाही.
मग ते त्याचा फायदा का झाला नाही? मग त्याच्यामुळे तुमचे कर्मचारी सगळे सोबत होत असताना तुम्ही सर्वांची एकत्रित जे आहेत हा लढा दिलेला आहे का याच्यावर?
आता ऐका ना सर, ऐका ना सर, विषय कसा आहे माहितीये का, जो पुढं बोलतो ना त्याचा आवाज पहिल्यांदा दाबला जातो.
दाबलं जातो म्हणजे काय केलं?
दाबला जातो म्हणजे त्याला कामावून काढलं जातं पहिली गोष्ट म्हणजे. आता 2 जण बोलणारे असतील तर बाकीचे 5 जण घरी बसवतात.
म्हणजे फक्त जे पुढे बोलतील त्यांना
हे म्हणजे घरी बसवतात.
आपल्यासोबत अनेक अनेक काही कर्मचारी आहेत.
म्हणजे
म्हणजे नेमक्या समस्या काय आहेत की तुमची आरोग्य तपास झाली का?
नाही झाले.
आरोग्य तपास झालेली नाही. तुम्हाला जे साहित्य लागतं स्वच्छता करताना ते मिळते का वेळेवरती?
नाही.
म्हणजे तुम्ही स्वतःच्या जीवावरती येऊन उदार होऊन काम चालू आहे.
उदार होऊन काम चालू आता तसंच व्यवस्थित.
तुम्हाला पगार किती?
आम्हाला 10,000 रुपये पगार.
तुम्हाला कधी कळलंय का तुम्हाला किती पगार आहे? म्हणजे किमान वेतन माहिती आहे का?
किमान वेतनानुसार पगारच नाही आम्हाला भेटला आतापर्यंत, भेटलाच नाही.
का माहित नाही. मग ते म्हणजे तुम्हाला काय कळवतात अधिकारी कधी, शासकीय अधिकारी, मुख्य अधिकारी कधी विचारणा करतात की तुमचं काम कशा पद्धतीने चालू आहे?
आणि ती माहिती बी नाही गोष्ट आम्हाला. जातच नाही कळवलं गोष्ट अशा. हा हा.
म्हणजे फक्त तुमच्याकडनं काम करून घेतलं जातं, बाकी काय नाही.
काम करून घेतलं तर
असं कधी वाटतं का की तुमचा शासकीय म्हणजे जे राजकीय लोक आहेत यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला एखादा किट देऊन जाहिरातीसाठी वापरत असं वाटतं कधी?
कधीच नाहीत करत.
नाही नाही, म्हणजे असं जे जे 10 लोकांना यांनी सांगितलं की त्यांना मिठाई दिली, 10 लोकांना दिली, कामगार किती आहेत अंदाजे?
हा हा. कामगार तरी असतील 350 कामगार.
कमी 350 कामगार आहेत.
म्हणजे तुमचा जाहिरातीसाठी वापर होत असं वाटतं का 10 लोकांना देऊन फक्त बाबा
हा
नाही नाही,
आम्ही वाटत
हा.
करतातच भैयासाहेब जाहिरातीचा वापर.
जाहिरातीसाठीच वापर करतो.
एक मिनिट मला बोलून दे. जाहिरातीचा वापर ही राजकारणी नेते करतातच.
म्हणजे 10 लोकांना देऊन दाखवलं की आम्ही देतो.
10 लोकांना द्यायचं. आता एवढे पवार कुटुंबातले एवढे मोठे लोक 10 जर महिलांना बघून जर मिठाई देत असतील तर हे इलेक्शन आल्यामुळेच केलं ना म्हणायचं, निवडणुकीच्या मुहूर्तावरच हे केलं ना.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती आता
हे बाकीचे 280 कामगार कुठे गेले? 200 350 कामगार कुठे गेले?
जे स्थानिक नगरसेवक होते, माजी नगरसेवक असतील किंवा आता जे भावी आहेत, यांच्यापैकी कोण आले की नाही तुमच्याकडे की आज आम्ही समस्या झाली, यांना काय घेणं देणं आहे?
कोणी नाही, कोणी नाही. फक्त इलेक्शनला आमच्या दारामध्ये येतील, आम्हाला मतदान द्या, त्याच्यानंतर ना 5 वर्ष गायब.
त्याच्यानंतर
कारण की कुठलाही नगरसेवक नाही, कोण कोणाचं नाही, ह्या गोरगरिबा कामगारांसाठी लढणारा कोणी नाही. आता इथपर्यंत यायचा पर्याय म्हणजे एक आमच्यावरती अन्याय झाला, त्याच्यामुळे आम्ही सगळे एकजण एकत्र येऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोचलो आणि बोलत आहे.
आणि बोल
आणि ही गोष्ट आता तुम्ही आमची जनतेपर्यंत कशी पोहोचवायची हे तुम्ही ठरवायचं. कारण की गोरगरीब कामगार आहेत, ह्यांच्यासाठी बोनस किंवा मेडिकल कोणत्या गोष्टी इतर लागतात त्याची आम्हाला मदत करावी. कारण की काही मुलांचे आहेत ग्लोव्ज आम्हाला 8-8 दिवस 10-10 दिवस ग्लोव्ज देत नाहीयेत. आता ग्लोव्ज दाखवायचे म्हटलं तर तुम्हाला अवघड आहे. ग्लोव्ज तुम्ही आहेत का आता खिशात? ग्लोव्ज सुद्धा आम्हाला वेळेमध्ये नाही, साहित्य कोणतं नाही, सेफ्टी साहित्य कोणते नाही, सेफ्टी शूज सुद्धा दिले जात नाही.
साहित्य मिळत
फक्त आमच्याकडनं काम करून आमची पिळवणूक केली जाते. कारण की प्रत्येक वेळेस आम्ही जे आंदोलन केलेलं आहे ते सगळं आमचं फेल गेलेलं आहे. कोणी आमच्या पगारासाठी कोणीही बोललेलं नाही. पगार वाढवून द्या, आमच्या हक्काचा आम्हाला बोनस द्या, एवढंच.
शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याकडे लक्ष देत
कोणी आवाज देत नाही, काही नाही, कोणी मध्यस्थी घेतली नाही साहेब आतापर्यंत.
म्हणजे ज्यावेळेस स्वच्छ बारामती सांगितली जाते त्यावेळेस जे बक्षीस मिळतं म्हणजे त्यावेळेस
आता सर तुम्हाला एक सांगतो, कष्ट आमचे आहेत, पगार आम्हाला कमी आहे, अवॉर्ड आमचे अजितदादा घेतात, सीओ घेतात आणि आम्हाला माती खायला लावतात. एवढंच मला म्हणायचंय. दादांना पण माझा हा संदेश आहे, तुम्ही बारामतीमध्ये एवढं चांगल्या प्रकारे बारामती केलेली आहे, सुधारणा भरपूर केलेली आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. गार्डन केले, काही इतर गोष्टी तुम्ही सुखसुविधा केलेल्या आहेत, पण ह्या गोरगरीब कामगारांसाठी पण तुम्ही एकदा बोला, बघा, त्यांच्याकडे लक्ष द्या की आपला हा बारामतीतला मतदार आहे, ह्याच्या मतापासून पण आपण निवडून आलेलो आहे आणि ह्या मतापासून आपण निवडून आलोय म्हणून आपण ह्या जनतेमध्ये उभा आहे. म्हणजे तुम्ही बाकीच्या इतर ठिकाणाचं मतदान घेऊन तुम्ही निवडून आलेला नाही, आमच्या गोरगरिबांचंच मतदान घेऊन तुम्ही निवडून आलेला आहात.
आपल्या
त्याच्यामुळं मी म्हणतो दादांपर्यंत हा संदेश पोहोचवा. आमचे गोरगरीब कामगार आहेत, कारण की दादांपर्यंत पण गेलेले आहेत, हा विषय गेलेला आहे. आम्ही VP कॉलेजवरती बरेच वेळा त्यांच्यापाशी आमचे काही पाठपुरावे आहेत ते घेऊन गेलो होतो की आम्हाला न्याय मिळवून द्या, पण दादांनी सीओला फोन लावला, सीओ म्हणले आम्ही देतो, असं करतो तसं करतो, काय झालेलं नाही.
पण काय झालंय मग दादांपुढे फक्त अधिकारी दाखवायची भूमिका करतात की आम्ही काम करतो लोकांसाठी.
जर दादांपासून करतोय म्हणून, मग दादांपर्यंत जर हा विषय जाऊन सुद्धा जर हा विषय आमचा मार्गी लागत नसेल तर मग आमच्या गोरगरीब कामगारांनी जायचं कोणाकडे आणि मतदान करायचं कोणाकडे?
त्यामध्ये सांगायचं असतं की दादांसमोर एक भूमिका अधिकारी मांडतात की आम्ही करून देतो, करून घेतो, पण वास्तविक मध्ये तसं काय होत म्हणजे काम करून घेत नाहीत, ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम
काहीच झालेलं नाही, काहीच नाहीये. काय सगळं म्हणजे हे कसं आहे, टेबल खालचा खेळ चाललेला आहे, पाकिट घेऊन खेळ
पाकिट घेऊन खेळ चाललाय सर्व हे.
म्हणजे बारामतीमध्ये म्हणजे
चाललेला.
हो, सर्व मलिदा
मलिदा जो प्रकार आहे
मलिदा, अहो ते मध्ये जे बोलले होते ना,
2005 साली 15 साली मलिदा कोण खातंय दादा बोलले होते, आणखीन मलिदा खाणारा सापडला नाही.
हा शोधला पाहिजे.
मग ते शोधणार कोण?
पेपर घ्या,
ज्यावेळेस यावेळेस विकासाचं बोललं जातंय
ते पेपर कोणाकडे आहे? पेपर मागाचा पेपर.
हा,
म्हणजे जो विकासाचा भाग आहे फक्त इमारती बांधून चांगले रस्ते करून विकास झाला असं वाटतं की आर्थिक विकास झाला पाहिजे लोकांचा, की पगार व्यवस्थित मिळाला पाहिजे.
विकास केला दादांनी, परंतु या आमच्या कामगारांचा विकास नाही केला,
म्हणजे पगार नाही मिळाला त्यांचा आर्थिक विकास व्हायला पाहिजे, तो झालेला नाही.
नाही झालेला ते.
फक्त हे रस्ता, इमारती मोठ्या, म्हणजे
बाकी सर्व केला त्यांनी विकास दादांनी, पण जे स्वच्छ बारामती करतोय त्यांचा विकास केलेला नाही.
रोजगाराचा जो विषय म्हणजे रोजगाराचा विषय महत्वाचा प्रलंबित आहे आणि रोजगार दिला तर त्यात पगार नाही.
महत्वाचा आहे विषय ते. पगार नाही, आम्हाला पगार जर वाढवून दिला जास्त जास्त म्हणजे आम्हाला बी जास्त नाही, नियमानुसार काय ह्याच्यामध्ये बसतोय किमान वेतनमध्ये ते पगार दिला आम्हाला, त्याचं काहीच घेणं देणं नाही बाकी.
जे नियमानुसार असेल
परंतु आम्ही जर काय असं जर संप वगैरे केला काय चार ड्रायव्हर लोक गोळा केले आम्ही, ह्या पगाराविषयी बोलायला लागलो तर लगेचच पाकिट देऊन त्याला दाबतात आणि जो बोलणार आहे त्याला घरी बसवतात. आतापर्यंत आम्ही आज 20 वर्ष झालं काम करतोय, एके वर्षाला आम्हाला बोनस भेटलेला नाही. पगार हा या पगारात काम करतोय आम्ही सर.
म्हणजे इकडे वाढती महागाई आणि एकीकडे अशी परिस्थिती की पगार मिळत,
आणि सकाळी सकाळी 6 ते 2 वाजेपर्यंत काम असतं आम्हाला. आज महिलांना सुद्धा सकाळी 6 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत काम करायला लावतात. आम्हाला सुद्धा सकाळी 2 वाजल्यापासून 3-4 वाजेपर्यंत काम करायला लावतात. इकडचा कचरा घेतला नाही, तिकडचा कचरा घेतला नाही, एवढे ते रुबाबाने बोलतात, पण ते आम्हाला पगाराचं काय बोलतात का? ते बोलायला गेलो पगाराचं काय तर तुम्ही घरी बसा.
म्हणजे अशी पद्धत आहे.
हेच पद्धत आहे इथं बारामतीमध्ये.
हे काम झालं
दादाकडे ते आम्ही 2 वेळा निवेदन घेऊन गेलो होतो. एकदा नदीत काम चाललं होतं त्यावेळेस पहाटे पहाटे दादा आले होते, त्यांच्या हातामध्ये आम्ही निवेदन कागद दिला तर त्यांनी ते शिवकडे ते फेकून दिला की ह्यांचं तुम्ही बघा, मला काय सांगू नका. शिव हो हो म्हणला, काय सोडून दिला विषय शिवने सुद्धा, ते काय नाही झाला विषय त्याच्यात.
म्हणजे काय झालं नाही. हे बारामतीमधील जो विकासाचा भाग सांगितला जातो, रस्ते विकसित आहे, सुशोभीकरण आहे, परंतु जो आर्थिक विकास झाला पाहिजे हा फार कमी आहे. रोजगार दिला जातो पण रोजगार देत असताना त्यांना किमान वेतन दिलं जात नाही. त्यांच्या जी देणे आहेत इतर देणे, PF असेल, ESI असेल, जे त्यांना आरोग्यविषयक साहित्य पाहिजे ते दिलं जात नाही. म्हणजे फक्त जो विकास फक्त डोळ्याला दिसतो एवढाच आहे. जे लोकांना गरजेचं आहे की त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, परंतु तसं काय होताना दिसत नाही. हे सर्व सामान्य कुटुंबातील लोक आहेत आणि हे बारामतीचे मतदार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवडून देण्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे. तर दादांनी पण यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे मुख्य अधिकारी आहेत ह्यांनी फक्त एकच काही गरिबांवर कारवाई करणे याच गोष्टीकडे लक्ष न देता ह्या गरिबांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी पुढे आलं पाहिजे. मी संपादक गौरव आहिवळे.